मित्रांनो, आजचं जे 7-12 खटावचं मैदान झालं, नामांकित मैदान, त्या मैदानाचा 2 नंबरचा मानकरी सिरसवडीकरांची रायफल आज पिस्टन सोबत पळाले. आज बघूया नियोजन कसं केलेलं आणि बैलाने ह्या सीझनला मला वाटतं या भरपूर गुलाल जाईल तिथं गुलाल केले ते. आता आजचंही नियोजन कसं झालेलं?
आपण स्वतःच केलं होतं नियोजन, कारण ह्या बैलाचं पहिलं जवळजवळ 2-3 वेळा कॅन्सल झालं होतं. ह्या बैलात आपल्याला आपली इच्छा एकच आहे, महाराष्ट्रातल्या प्रत्येक बैलावर आपल्याला पळायचं आहे. प्रत्येक बैलावर आपल्याला पळायचं, कारण आपला दोन कांदी बैल पळतो, त्यामुळे आपलं सगळ्या संघ जमतं. त्यासाठी आपल्याला सगळ्या संघ पळायचं आहे. त्यासाठी आज पळलो ह्याच्या संघ.
आता कसं आहे माहिती आहे का, ज्यावेळेस आपला एखादा बैल पळत असतो, नामांकित नाव होतं महाराष्ट्रभर, त्यावेळेस मालकाची जबाबदारी मोठी असते, कारण प्रेक्षकांच्या अपेक्षा असते त्या मालकाकडून. आज काय सांगायचं त्याला?
नाही, माझ्या अपेक्षा त्यानं पुऱ्या केल्या त्या. 100% जेवढ्या अपेक्षा आहेत तेवढ्या सगळ्या पुऱ्या केलेल्या माझ्या त्यानं. काय अडचणीचा विषय काहीच नाही राहिलेला आणि ठेवला पण नाही, कारण तो एक घरचा सदस्य आहे आपला. आणि त्यानं जेवढं मी जेवढा त्याला जीव लावला किंवा जेवढा सांभाळला तेवढा त्यानं त्याच्या डबल मला माझं नाव महाराष्ट्रभर, माझ्या गावाचं नाव महाराष्ट्रभर त्यानं केलं.
मित्रांनो, ह्या रायफलची एक खासियत आहे आणि त्या बैलाला त्यांनी म्हणूनच सांभाळलं मला तर असं वाटतंय, कारण त्या बैलाच्या पाय ते घोडं पाय, मागचं पाय घोडं पाय, ती कायम त्याला लागत असतं, जखमा होत असते, त्यात पण बैल स्पीड कमी होत नाही आणि कायम नंबरात राहतो. तुम्ही कष्ट लय घेता, आता मी रोज बघत असतो त्याला पट्ट्या करणे किंवा निकॅप लावणे, स्प्रे मारणे, वेळच्या वेळेस सगळं लय तुम्ही जपता बैल लय.
बैल जपतो म्हणजे बैलाचं जेव्हा तर प्रपंच आता सध्या चालू आहे माझा. बरोबर, जवळजवळ पूर्ण म्हणजे त्यानं माणसात घातलंय मला. माझी परिस्थिती थोडी खलालिकीची होती 1-2 वर्षापूर्वी, पण बैलानं सगळं माझं पूर्ण रुटीनवर आणलंय गाड.
तुम्ही एवढा बैल आता सहजासहजी बैलाची एवढी जपणूक करायची म्हणलं ना तर कोणाला जमत नाही. म्हणजे माणसांना कसा रेडीमेड बैल पाहणारा पाहिजे डायरेक्ट. तुम्ही लहानाचा मोठा केला आणि त्याच्या काहीतरी म्हणजे पायाचा जसा घोडं पाय म्हणलं आपण, त्याच्या जखमा असतील त्यात त्यावर मात करून बैल आपला गोलाला ठेवताय तुम्ही, त्याच्या उपाय करताय, सगळं वेळच्या वेळी करताय.
नाही, त्याला इलाज डॉक्टर इलाज असतोय, पायाला पट्ट्या वगैरे करणे, औषध बँडेज बिंडेज सगळं करतो व्यवस्थित. शेवटी कसं आहे, पळताना थोडं त्याला ज्या वेळेला त्याला पळताना लागत नाही, ज्या वेळेला ड्रायव्हर पुढं कट करतो या गाडी थांबताना, त्यावेळेला त्याच्या पायाला लागते, माझी पाठीमागच्या नक्याला लागते, असा विषय त्याचा होतो. त्याला पळताना लागत नाही. आम्ही सगळा अभ्यास घेतला त्याचा, पळताना लागत नाही त्याला, ज्या वेळेला ड्रायव्हर कट करतोय पुढं तेव्हा त्याला लागते, असा विषय.
एवढं त्याला लागून पण तो तुम्हाला नाराज कधी करत नाही, त्याचं वैशिष्ट्यच आहे.
नाराज करत नाही म्हणजे बैलच पळच त्याचा आहे, ओरिजिनल पळ आहे आणि बैल बी ओरिजिनल आहे, त्यामुळे काय अडचणीचा विषय नाही.
बैल पहिल्यांदा आपला शिरसवडीची रायफल म्हणलं की आता प्रसिद्ध आहे. पहिल्यांदा कुठलं मैदान त्यानं मारलेलं?
पहिल्यांदा त्यानं घरणिकीचं मैदान मारलं होतं, आपल्या ह्याचं गारळेवाडीचं. तिथं आपले बिनजोड व्हायच्या, तिथं बिनजोडमध्ये पहिलं गुलाल आणि त्यावेळेचा गुलालाचा आनंद लय मोठा होता. ह्याच्या अगोदर माझ्या दावणीला बैल होऊन गेली, शिरसोडीचा बांडा आणि तो माझा ह्यो पळायचा सरदार. ती गाडी आमची फॉर्म मध्ये आता जसा ह्यो बैल पळतो त्या मापात ती गाडी लय फॉर्मला पळायची. याच मैदानाला 7-12चा एक नंबर आहे, सगळी अख्खा महाराष्ट्रात उचला होता त्या गाडीनं. एक नंबर आहे तिथला आणि आज 2 नंबर केला ह्या बैलानं.
ह्या मैदानाची काय खासियत, किती वर्षाची परंपरा आहे?
नाही, ह्या मैदानाची परंपरा मी लहानपणापासून हे मैदान बघतोच, आमच्या वडिलाच्या काळापासून. आमचे वडील, वडिलासोबत आम्ही यायचो ना, त्यांच्या काळापासून आम्ही म्हणजे बघतो हे मैदान. स्वच्छ पारदर्शक मैदान असतंय.
तर आज एवढं मोठं मैदान आणि आज मोठा विजय. मागच्या वेळेला पण आपण मुलाखत घेतली, पण आज मोठा विजय. आता जसं जसं विजय मिळत जातील तसं तसं मोठं मोठे यश रायफल देतोय तुम्हाला.
होय की, अडचणीचा विषय काही नाही. आपण जेवढा जीव लावतोय त्याच्या डबल तो जीव आपल्याला लावतोय. असा विषय. आणि कुठं बैल हा नाराज कुठंच करत नाही मला.
त्याची खानशी नक्की कुठली अशी की बाबा ह्या खांदाला टाकला की बैल वाऱ्यागत गती लागते?
त्याचा खांदा अख्ख्या महाराष्ट्राला माहित आहे. त्याचा दोन्ही बी खांदी पब्लिकचं बिताडच आहे ते, म्हणजे आम्हालाच कळत नाही ह्याला नेमकी गती कुठल्या खांदाला आहे. आम्हाला आतापर्यंत त्याचा अंतच नाही लागलेला की बाबा ह्यो आपला बैल कुठल्या खांदी ज्यादा पळतो. समान गतीने एकमेव, समान गतीने महाराष्ट्रातला एकमेव बैल आहे आपला. दोन्ही खांदी आत घाला, मध्ये घाला, कुठं पण घाला, असा महाराष्ट्रातला एकमेव बैल आपला, दोन्ही खांदी समान गतीने पळणारा.
बघा मित्रांनो, ही रायफलचं वैशिष्ट्य आहे. तुम्हाला पुढच्या मैदानात मी शुभेच्छा घेतो. आता जास्त वेळ घेत नाही. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.